हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. मी पण आहे स्वस्त मस्त मजेत. बघा तुम्हाला दाखवते बाळूमामाचं मंदिर आहे. हो काही उंबरीचं झाड आहे बघा, पूर्णपणे मोठं. इथं काही बाळूमामाचं मंदिर आहे छोटंसं. तुम्हाला दिसतंय का बघा, हे असं शिखर काढलंय छोटंसं. परत इकडे बघा, हे अशी झाडे आहेत ही सगळी नारळाची, आंब्याची. बघा हे बाळूमामाचं मंदिर आहे. असं छोटंसं शिखर काढले बघा. ही कशी झाडं, वेगवेगळी झाडं लावली त्या आंब्याची. ही इथं आहे बघा, अशी किती दाट सावली बघा इथं. मी म्हणत नव्हते का आमच्यात छोटंसं मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे. बघा हो काही आहे, दिसलं का? कसं वाटलं तुम्हाला मंदिर आमचं? बघा बाळूमामाचं छोटंसं आहे. इथं परत तुम्हाला दाखवतो का, तिथं वर लाईट लावले, मोठी टूप लावले तिथं उजेडासाठी. शिखरावर तिथं जॉईंट केली आहे तिला. तर परत इथं ही उंबरीची दररोज पूजा करायला ती इथं संध्याकाळी परत संध्याकाळी आरती ती क करायला लावायला इथं मग संध्याकाळी उजेड लागते ना, म्हणून इथं ती मोठी टूप लावली. ती बारका छोटासा बल लावला होता, पण ती काय व्हायचं पा असं वाऱ्यानं ते हल्ला किती जायचा सारखा जायचा सारखा, त्याच्यामुळं मग मोठी ट्यूब लावली बघा. आता काय वर्षाची गॅरंटी असल्यामुळं काय नाही. बघा छान आहे ना, छोटंसंच काढले आपलं.